वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
वेळ घ्या, पण निर्णय घेत असताना एकत्रित निर्णय घ्या. आज ताकदीने निर्णय झाला पाहिजे. त्यामुळे ज्यांना कोणाला आपल्या विचाराने प्रभावित आपल्यामध्ये येण्यासाठी इच्छा असेल, अशा सगळ्यांना आपली दारं आजपासून खुललेली आहेत. या सगळ्यांचं या ठिकाणी नक्की स्वागत केलं जाईल. आज भारतीय जनता पार्टीने इतक्या कमी वयामध्ये निरीक्षक म्हणून मला अहिल्यानगर शहर जिल्ह्याची जबाबदारी त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे जर तुमच्यात काम करण्याची चुणूक असेल, काम करण्याची जर क्षमता असेल, तर भारतीय जनता पार्टी असं हेरून हेरून प्रत्येक माणूस निवडत असतो.
श्रीगोंदा हा महाराष्ट्रात गाजला पाहिजे. असं काम करू की इथे येणार ना आपण श्रीगोंद्यात आलो का मुंबईला आहे हेच कळालं नाही. एवढं काम आपल्याला करायचं आहे. पाण्याचा प्रश्न 100% सुटला. वर्षभरात श्रीगोंदा एक नंबरचा होईल.
घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.